मला वाटलं होतं काही प्रॉब्लेम झाला तर ते नक्की माझ्या आईसारखे धावून येतील, पण त्यावेळेस सिच्युएशन तशी झाली, त्यामुळे आता मी त्यांना पण काही नाही बोलू शकत. थोडीशी नाराज आहे, पण आपल्याच माणसावर नाराज होतो माणूस. मला पण म्हणजे एवढं वाईट वाटतं त्यावेळेस मी अक्षरशः. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली मी आणि लगेच व्हिडिओ चालू केलाय. बाबा आता काय करू, असली धावपळ व्हायला लागली, झोपच उघडली नाही. एक तर रात्री उशिरा झोपली आणि त्यात आज पाहुणे येणार आहेत. मग उठली घाई गडबड, अजून कशात काय नाही, ब्रश केलं फक्त. आणि इकडे आता चहा ठेवलेला आहे, इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. कामं वगैरे तर काही आवरायचे नाही, किचन ओट्यावरचे वगैरे कामं आवरलेले आहेत. आता झाडू वगैरे मारते फक्त आणि मग आंघोळ करून पटकन पाहुण्यांना आणायला जाते. तर पाहुणे येत आहेत बाबा, लय जवळचे लय मोठे पाहुणे आहेत, काय सांगू तुम्हाला. कोण आहेत ते सांगणारच आहे, दाखवणार तुम्हाला, म्हणजे ते बोलतील तर, नाही तर असं काही बळजबरी नाही, नाही का या म्हणून व्हिडिओमध्ये. पण तुम्ही सगळे शॉक होणार याची मी गॅरंटी <laughs> देते तुम्हाला. तर आज मोसम बघा, आज बी पावसाचा मोसम आहे. वाव, मोसम मस्ताना, वाव, काय ढगं आलेत ना एकदम. बघा म्हणजे किती भारी दिसायला लागलं. थोडंसं ऊन, थोडंसं पावसाचा मोसम, पाऊस बी झालाय. त्यानंतर हे ढग, काय ढग आहेत राव, कापसासारखे आहेत एकदम, नाही का. हे इकडे माझा जेट प्लांट आणि इकडे मनी प्लांट. मनी प्लांट छान आलाय पण आहे ना, विकत घेऊन आणल्यापासून. नजर नका लावू, फक्त बघा. ही तुळस, त्यानंतर ही जेट प्लांट. ऑलरेडी मला खूप उशीर झालाय बाबा, काय करता. हा स्वामींचा फोटो बघा, सव्वा आठ वाजले, अजून कशात काही नाही. आता मस्त झाडू वगैरे मारते पहिले, चहा पिते, आंघोळ करते आणि लगेच मॅडमला आणायला जाते. मॅडम म्हणजे कोण आहेत वडका आता, कोण असेल तुम्ही गेस करा बरं. म्हणजे खूप जवळची व्यक्ती, खूप म्हणजे वाद नव्हते, काही नव्हतं, काही नव्हतं. फक्त मी माझ्या मनातले आज सगळे शिकवे गिले दूर ठेवून त्यांना या बोलली, आलेच आहेत इकडे. तर तर कोण असेल तुम्ही पटपट कमेंटमध्ये स हे करा तोपर्यंत. आणि वाद नाही काही नाही त्यांच्यासोबत, फक्त अचानक चुप्पी झाली, अचानक चुप्पी.
तर ओळखा, खूप म्हणजे खूप खूप आधार मानला होता मी, खूप असं खूप जवळचं मानलं होतं आणि विश्वास पण डोळे बंद करून होता. पण वेळेवर सगळ्या गोष्टी गडबड झाल्या, कशामुळे झाल्या ते कळेलच मला. असू द्या, चला पहिले आवरते आणि मग ते आल्यावरच त्यांच्याकडूनच गैरसमज दूर करू, विषय काय काय नाही, नाही का. राग घेऊन आपण कुठं जाणार आहे शेवटी. आपण म्हणतात ना, खरं मला एक वाटतंय की आता काय बोलू, बोलायलाच शब्द नाहीत माझ्याकडे. मला फक्त एवढंच वाटतंय की आपण प्रामाणिक आणि चांगले राहिलो ना तर सोडून जाणाऱ्याला बी पश्चाताप होतो, बरोबर ना. तर तसंच झालं म्हणावा, त्यांना बी पश्चाताप आहे की जाऊ द्या, ते स्वतः सांगतील, असू द्या. चला आता मी आवरते आणि करा व्हिडिओ कंटिन्यू. मी आवरल्यानंतरच आता व्हिडिओ सुरू करेन. पुण्यामध्ये जर बाहेरगावचे लोक आले ना तर उमजतच नाही बरं का, मला पण असंच झालं होतं पहिल्यांदा. तर असू द्या, आता ते पाहुणे आलेले आहेत, पण आताशीक माझी आंघोळ आवरली, त्या दूधवाल्याची वाट पाहत बसली. म्हणलं मी आंघोळीला जायची आणि दूधवाला यायचं, मग कोण दरवाजा खोलत बसेल, त्याच्यामुळे मग आता आंघोळ केली. आता ते येऊन पोहोचले तिथं, आणि मेन म्हणजे त्यांच्याजवळ मोबाईल नाही. त्यांना मी म्हणलं एका चिठ्ठीवर नंबर लिहून घ्या आणि रिक्षावाल्याकडून फोन करा. आता फोन आला होता, आता मला जायचं आहे, त्यांना ॲड्रेस सापडेना झालं आहे. आता ते मला सापडले तर बरं होईल, नाही तर अवघडच आहे बाबा, कुठं हुडकत बसावा. तर चला, लई उशीर झालेला आहे, हाय या अवतारात निघते आता, आंघोळ झाली फक्त निघते तशीच. चला करा कंटिन्यू. फ्रेंड्स, फायनली मी इकडे आलेली आहे बाहेर पाहुण्यांना घ्यायला. ऑलरेडी येऊन ते थांबलेले होते आणि मला खूप उशीर झाला होता, कारण मी आंघोळीला गेली आणि मग परत त्यांच्याकडे एकतर मोबाईल नाही, मग रिक्षावाल्याच्या फोनवरून फोन लावला त्यांनी. तर कोण आलेले आहेत ते घरी गेल्यावर दाखवते, तुम्हाला समजलंच असेल आतापर्यंत. तर तुम्हाला तर माहिती आहे एवढे दिवस मयंक नाही, त्याच्यामुळे घरामध्ये मी काही खायचं पण नव्हतं भरलं. तर आता मी तसंच नेणार आहे. तर इकडे टमाटर दिसले मला, टमाटर आणि कोथिंबीर घेतले. त्यानंतर घरी पोहोचली, पण आमच्या इकडे ना लई चढ भाग आहे वर येताना, त्याच्यामुळे त्यांना खालीच उतरवलं. या म्हणलं पायी पायी. म्हटलं थोड्या वेळ घ्यायलाच जायला पाहिजे नव्हतं, पाहुण्यांची लई मज्जा आली असती. <laughs> मग पाहुणे हुडकत बसले, पाहुणे जवळ मोबाईलच नाही. <laughs> मोबाईल नसला की धाकधूक होते नाही का?
अगं पण मी म्हणलं मी कुणाला पण सांगन बाबा मला एवढा नंबर लावून दे म्हणून साठी.
हा, ओळखले का आवाजावरून तर ओळखले असणार काय जुन्या चॅनलवरच्या लोकांनी, सांगायची गरज नाही नाही का? करा पटापट गेस. आता मला बाहेर जायचे, त्यांना म्हटलं घरी सोडून देते, कारण आता मयंक नव्हता इतके दिवस, तर मी काहीच करून खात नव्हते, मग घरामध्ये काहीच नाही. आता सगळं आणायला जावं लागेल. येता येता फक्त टमाटर दिसले तेवढे घेतले, टमाटर कोथिंबीर, आता बाकीचं आणायला जाते. त्यांना म्हणलं थांबा घरी, मी जाऊन येते. चला चहा पाणी करते आता, बोलू नंतर. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर पाहुण्यांचा चहा पाणी केला आणि आता चालली मी बाहेर, कारण मयंक नव्हता ना इतके दिवस, तर मग मी काय भाजीपाला ते भरूनच ठेवलं नाही. तुम्हाला तर माहिती आहे काय मी करून खात नाही. मग आता आणते काहीतरी, नॉनव्हेज खातेत का पनीर खातेत, काहीतरी स्पेशल जेवण बनवायचं का नाही, हे की नाही? काय खाणार सांगा?
नॉनव्हेज मी काही सोमवारी खात नाही, तरी पण बघू आता ते खात असतील तर मग नॉनव्हेज आणते, नाही तर मग पनीर तरी आणते काहीतरी.
ठीक आहे ना, चालतंय ना.
मग आम्ही फिरायला जाणार कुठंतरी, तुम्हाला पण नेणार. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता जरा पाहुणे आलेत म्हणून लई घाई गडबडीत आहे. पाहुणे काही लई नाही आहेत, पाहुणे एकच आहेत. <laughs> आतापर्यंत रामायण महाभारत चालू होता. चहा पाणी झालंय, चहा पाणी केलं तोपर्यंत घंटाभर दोन घंटे बोलत बसलो. तर आता मी जाते बाहेर आणि आणते काहीतरी. साडे अकरा वाजलेत आता. स्वयंपाक वगैरे करते पटकन, मग आम्ही निघू तीन चार वाजता फिरायला जाऊ, नेते कुठंतरी फिरायला. काय करता नाही का, त्यांना बी बोर नको घरात. आमच्या सिटीमध्ये असंच असते, काय करता आता. हां, तर चला करा कंटिन्यू. मी बाहेर गेली होती, आता मस्त नॉनव्हेज आणलेलं आहे. आता काय करता, जाऊ द्या, पाहुणे कधी मध्ये येतात, काय होते त्याला नाही का. तर पाहुणे मला म्हणतात मी लय नशिबान आहे म्हणे की <laughs> तुम्ही रि काय काय हिरोईन म्हणले का, काय म्हणले, सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी सेलिब्रिटी
तुम्ही सेलिब्रिटी आहे, आज अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो आणि तुम्ही माझी एवढे खास मैत्रीण आहे या गोष्टीचं आश्चर्य होतं म्हणतात बाई मला. <laughs> मला पण म्हणजे वेगळं वाटते ते.
मला
असं काही नाही, मी एक साधारणच आहे तुमच्यासारखी, पण तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद राहू द्या, म्हणजे आम्ही सेलिब्रिटी बी होऊ काय. तर दोन शब्द बोलतील आता ते, त्यांच्या इच्छानुसार व्हिडिओमध्ये दाखवतो.
ते तर आहे.
हां, म्हणजे इच्छा असेल तर दाखवू असं.
नाही, इच्छा आहे तसं नाही काही, पण मला बोलता नाही येत ना.
हां, नाही लई बोलता येते की तुम्हाला, आधी बोलायचे असं थोडी आहे. तर ओळखले का मित्रांनो, बघा कोण आहेत, सांगा लवकर कमेंटमध्ये ओळख. मी तर नाही ओळखलं बाबा, ते आले म्हणे बिग फॅन बिग फॅन, म्हटलं या.
नाही, मी आहे, मी आहे तुमची बिग फॅन आहे, पहिल्यापासून पण होते, आता पण आहे, राहणारच आहे.
हा
पण मग आता काय आहे, पण मग खरंच माझ्यासाठी तर आहे बाबा, सेलिब्रिटीच आहे तुम्ही.
हम्म आता
अख्खा पुरं टोटल
आता नार आता नाराजी व्यक्त करतील ते. हम्म नाराज मी आहे त्यांच्यावर.
नाराजी म्हणजे अशी अं, मी त्या नाराज आहे माझ्यावरती, बरोबर आहे.
हम्म
जेव्हा त्यांना काय म्हणतात ना, माझ्या याची गरज होती, आधाराची गरज होती, त्यावेळेस मी त्यांचं म्हणजे काय म्हणतात ना, त्याला साथ नाही दिली त्यांची, पण माझी मजबुरी होती म्हणून साठी तुम्ही ना समजून घ्या थोडंसं, एक बाई माणूस पण माझ्यासाठी त्या काय म्हणतात ना, एक प्रोत्साहन आहे. मी माझ्यावरून सांगते, कारण खरंच आहे त्यांच्या त्यांनी खूप खूप म्हणजे खूप काय म्हणतात, देवबाप्पा करो त्यांना त्यांच्या ह्याच्यामध्ये खूप असं इतकं मोठं करावं त्यांना देवाने की बस माझ्यासाठी आहे खरंच आहे. नका रडू. मला पण लय वाईट वाटलं जेव्हा तुम्हाला माझ्या याची आधाराची गरज होती तेव्हा मी तुम्हाला आधार नाही दिला करिश्माताई, सॉरी त्याच्यासाठी. पूर्ण याच्यामध्ये मी सांगते खरंच मा मनापासून मी त्यांची माफी मागते, कारण खरंच माझ्या आधाराची त्यांना त्यावेळेस लय गरज होती आणि मी त्यांना आधार नाही दिला. माझी मी मजबूर होते म्हणून मी त्यांना आधार नाही दिला. नका रडू ओ करिश्माताई, नका रडू. मी आहे, मी मी सोडलं का तुम्हाला? बोलते नाही का मी बोलते त्यावेळेस खरंच यायला पाहिजे होतं, पण मी मजबूर होते, माझी पण मजबुरी तुम्ही समजून घ्या, त्याच्यामुळे मी नाही आले. असं नाही आहे का मी मला तुमचं साथ सोडायची होती का मी कुणाला घाबरले, मी कुणाला घाबरत बी नाही आणि काहीच नाही. हो करिश्माताई, नका रडू.
खरं सांगते ना मित्रांनो, माझ्या मनात असतं ना असं, म्हणजे माझं मन एवढं हे नाही, माझ्यासोबत कोणी किती वाईट वागलं ना तरी मी विसरून जाते तिथल्या तिथं. पण मी वैशालीताईकडून खूप खूप म्हणजे खूप अपेक्षा केल्या होत्या.
मी मना मी मी
खरं तर त्यांच्या भरोश्यावर मी गेली होती शिर्डीला. मला वाटलं होतं काही प्रॉब्लेम झाला तर ते नक्की माझ्या आईसारखे धावून येतील, पण त्यावेळेस सिच्युएशन तशी झाली, त्यामुळे आता मी त्यांना पण काही नाही बोलू शकत. थोडीशी नाराज आहे, पण आपल्याच माणसावर नाराज होतो माणूस. मला पण म्हणजे एवढं वाईट वाटतं. त्यावेळेस मी अक्षरशः बसमध्ये शिर्डीवरून पुण्याला येत होती ना, त्यावेळेस मी रडत होती की मी जेव्हा पुण्याला रूम बघायला आली होती की वैशालीताई तरी म्हणजे सपोर्टला उभे राहायला पाहिजे होतं. किती वाईट दिवस आले तरी त्यांनी राहायला पाहिजे होतं, कारण एक विश्वास असतो ना माणसाचा, तो विश्वास तुटला तर मग परत कोणावर विश्वास बसत नाही. त्यामुळे मी स्वतःहून सगळ्यांना दूर केलं होतं, सगळ्यांना तोडून टाकलं होतं.
मी मनापासून पण मी
त्यांचा यायचं मला कधी मध्ये फोन, पण मी नाही उचलायची. मला असं वाटत होतं की वाईट काळात नाही आले मग आता काय फायदा, असं वाटत होतं. पण जाऊ द्या, माझ्या मनात राग नसतो.
मी मनापासून माफी मनापासून माफी मागते त्यांची.
माफीची अपेक्षा नाही आहे तुमच्याकडून, पण शपथ सांगते मी खूप सहन केलंय, खूप.
काय नाही हे ना.
तुम्ही सगळं डोळ्यांनी बघितलंय तरी सुद्धा म्हणजे त्यांना पण असं हे करण्यात आलं की ती अशीच आहे तशीच आहे आणि काय काय बापरे दुनिया भरायचं बोलले.
हा ना, बघितलं त्यावेळेस.
मला सहनशक्तीच्या पलीकड होत आहे. मला सगळं सांगितलं त्यांनी. आता काही गोष्टी मी बोलून नाही दाखवणार, पण एवढंच वाटतं की ज्यांच्यावर असं विश्वास असला ना ते ते तरी वेळेवर धावून आले पाहिजे. पण त्यांची पण काही मजबुरी होती ते मी समजू शकते.
मजबुरी होती. हा, मजबूर होते मी म्हणून साठी नाही आले. नाही तर असं नाही का मी तुमचं साथ सोडले असते तर मी इथपर्यंत आज आलेच नसते. पण मग मला पण वाईट वाटलं आणि मनापासून खरं म्हणजे मी तुमची माफी मागायला इथपर्यंत आलेली.
माफीची गरज नाही, पण एवढंच आहे की असं म्हणजे एखाद्याला मानलं ना, कोणतंही मानलेलं नातं का असू ना, पण मानलं तर ते शेवटपर्यंत निभवायचं एवढंच वाटतं.
<chuckles> नाही ना, शेवटपर्यंत निभायचं एवढं बरोबर.
आणि वाईट काळात जे येतात तेच खरे आपले असतात.
नाही, मी मान्य मी माझी चुकी मान्य केली मी का मी खरंच त्यावेळेस यायला पाहिजे होतं.
त्यावेळेस मला खूप
मी म्हणले ना माझं चुकलं, मी त्याच्यासाठीच आले पण मग.
खूप वाईट वाटलं असं. एकतर माझे सख्खे नाते तुम्हाला माहिती कसे आहेत, कोण आहेत कोण नाही आहेत, पण जे मानलेले आहेत त्यांच्याकडून तरी अपेक्षा होती की नाही हे तरी माझे आपले म्हणजे राहतील शेवटपर्यंत, साथ देतील वगैरे.
हा ना, नाही आहे कोणी म्हणून.
पण त्यावेळेस सिच्युएशन अशी होती की मयंकच्या पप्पांनी सुद्धा म्हणजे हद्द पार केली. त्यांना मी ऐकलं सगळं, पण आता मला झाल्या गेल्या गोष्टी काढायच्या नाहीत, बोलून काही अर्थ नाही, त्याच्यामुळे सांगितलं त्यांनी मला सगळं. ठीक आहे, या ठिकाणी कोणी पण असते तर असंच केलं असतं. म्हणजे एखाद्यावर आरोप लावणं हे कितपत योग्य आहे? कारण त्यांना पण धमकी दिली होती, म्हणजे तुम्ही आमच्यामध्ये पडू नका, काय संबंध नाही तुमचा, आणि तुम्ही तिच्यासाठी एवढं का करता, ती तुमच्या रक्ताची आहे का? म्हणजे माझ्याच नवऱ्याने तोडलं माझे मानलेले नाते, तर मी काय बोलणार आहे? कोणा कोणावर नाराज होऊन काय होणार आहे? माझ्याच नवरा म्हणजे तोच व्यक्ती एवढा हे आहे त्याच्यामध्ये, तर मी काय बोलणार आहे? आता मला शब्द नाही सापडत आहेत बोलायला, शपथ. पण वाईट खूप वाटत आहे एका गोष्टीचा की असं नव्हतं व्हायला पाहिजे. कारण मी जे पण नातं निभवते किंवा जोडते बी ना, तर माझ्या डोक्यात एकच असतं, हे नातं आपल्याला शेवटला घेऊन जायचे, पण पुढच्या व्यक्तीने असं दगा दिल्यावर मी नाही काहीच करू शकत. आता मी पण तिकडे गेली होती शिर्डीला, त्यावेळेस पण असा काही विचार केला नव्हता होईल म्हणून, नाहीतर मी गेलीच नसती. आता झालं माझ्या नशिबाने जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात.
चांगली गोष्ट झाली, उलट सुटका भेटली तिथून. आणि मी जर खरंच स्वार्थी असती किंवा मी चुकीची असती ना तर मी पैसे घेतल्याशिवाय डिवोर्स घेतला नसता. कुठंच असा फुकट डिवोर्स होत नाही. पण मी पहिल्यांदा असं माझा पहिला केस असेल जे म्युच्युअलमध्ये मी एवढं समजत, म्युच्युअलमध्ये सुद्धा डिवोर्स होतो ना, त्याच्यात बी पैसे घेतात बायका. पण मी असं काहीच केलं नाही. मला माझा जीव महत्त्वाचा होता, तो पैसा महत्त्वाचा नव्हता. पैशाचं काय आज आहे उद्या नाही. पण खूप वाईट वाटलं, असू द्या. आता तरी साथ सोडू नका. म्हणजे
सॉरी हो करिश्मा ताई, मनापासून माफी माग एवढ्या याच्या समोर मी नाही झाला ना, मी म्हणत नाहीये.
खूप त्रास झाला बाई, एवढा त्रास झाला ना. मी एवढी मी बसमधून प्रवास करत होती जेव्हा इकडे येत होती पुण्याला रूम पाहायला, तेव्हा सुद्धा एवढी रडत होती की त्या बसमधले लोक सुद्धा माझ्याकडे बघायचे. एवढं मला म्हणजे कंट्रोलच होत नव्हतं. मी एकटी आहे काय कसं मला काही सुचत नव्हतं. मी लय रडत होती, खास करून तुमच्यासाठी तरी.
मी पण तीन दिवस मला हा ना, मला पण तीन दिवस मी मला पण वाईट वाटलं. तीन दिवस मला काही माझं कुठं मन नाही लागलं. कारण मी माझी एकटी असते ना मी, तर मी तुमची साथ नसते सोडली. पण माझी मजबुरी अशी होती का आता मला घरच्यांचं पण ऐकणं होतं आणि वरती येऊन असं म्हणजे हा त्याच्यामुळं पण मग मला मी खरं खास तुमचं म्हणजे काय म्हणता ना, तुमच्या मनात जेवढा राग आहे, आता वाटतं बरोबर आहे साहजिक आहे.
त्यासाठीच मी काही नाही बोलली.
हा राग नाही हा.
राग नाही मी व्यक्त करणार, मी विसरून जाते माझ्यासोबत कोण कसं वागलं. फक्त एवढंच आहे की आता तरी
आणि त्याच्यासाठी खरं खास मी इथं आले का तर मला मला माझं याचं चुकी झाली, मी एवढ्या दूर तर नाही येऊ शकत, कारण माझं येणं नाही होत समजा नाही का. पण आता खास त्याच्यासाठी
सगळे म्हणत होते माहितीये का, ते तुझी वैशाली ताई ते तर लय मानलेली आई होती, काय झालं, त्यांनी तरी यायला पाहिजे होतं, सगळं बोलत होते त्यावेळेस.
हा ना, आता त्यांनी तुमच्या घरच्यांमुळे आम्ही मजबूर झालो, नाही तर आ, घाबरतो असा विषय हा अजिबातच नव्हता. आणि आम्ही काही कोणा
मी एवढं काही खालच्या थराला जाऊन बोलतील असं मला वाटलं नव्हतं. ते खूपच यांना बोलले, खूप म्हणजे ते आता मला सांगितलं तेव्हा कळलं. तरी मला डाऊट आला होता याच लेवलचे बोलले असतील. खूप चीप बोलले, घाण बोलले एकदम.
त्याच्यामुळं मग आम्ही हा त्याच्यामुळं आम्ही जास्त हे नाही घेतलं. असं काही नाही का तुमचे साथ सोडायचे काही ते आता माणुसकी नव्हती म्हणून साठी आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही, हा विषय होता.
त्या लोकांमध्ये खरं तर ना वैशालीताई माणुसकी नव्हतीच. हां,
माणुसकी नाही त्यांना माणसं
ते माझ्यासोबत एवढं बत्तर वागले तर विचार करा, ते तर कोणीच नव्हते, त्यांच्यासोबत काय केलं असतं.
हा आम्ही तर कोणी नाही काय केलं असतं त्याच्यामुळं.
आणि धमक्या भरपूर दिल्या, आम्ही केस करू वगैरे त्यांना, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी झाल्या. आता त्या मागच्या गोष्टी उकरून काहीच अर्थ नाही आता.
आणि मेन म्हणजे मेन म्हणजे मी आता एक मेन गोष्ट, त्यांनी असंच असं त्यांचा डाऊट होता का वैशाली ताई करिश्मा ताईचा संसार मोड राहिले, पण हा काहीच विषय नव्हता. उलट आम्ही असे माणसं,
अहो वैशालीताईंनी मला किती समजून सांगण्याचा प्रयत्न केला, करिश्माताई असंच असतं, समजून घ्या समजून घ्या. दोन तीन वेळेस आले, तुम्ही पण बघितलं माझ्या मागच्या चॅनलवर.
मी उलट त्यांना समजून सांगत होते तुमचा संसार व्हावा, चांगलं राहा, व्यवस्थित राहा, त्यांना समजून सांगायचे, यांना पण समजून सांगितलं मी, असा माझा हेतू होता. पण इथं दोनदा गेले.
उलट त्यांनी जुळवण्यासाठी दोनदा आलते, पण ते नाही जमलं. त्याच्यामुळे मग ते तिसऱ्यांदा म्हणले जर तुमचं जमतच नाही तर राहता कशाला. तर त्यांना असं वाटलं की हे तोडायचा प्रयत्न करतात.
हा मग हा मग म्हणून मग मी काय म्हटले, समजा तुम्हाला ऍडजस्ट होत नाही, ते समजून घेत नाही, तुम्हाला समजून घेण्याचं हे नाही.
आधीपासूनच त्रास होता ना.
हा
पहिल्यांदा जेव्हा मी निघून गेलती तेव्हा वैशालीताई होत्या का नव्हत्या त्या. मग त्या तर नंतर आल्या ना, तरी त्यांच्यावर आरोप लावले की ते तोडण्याचा प्रयत्न करते.
हा मी तोडण्याचा प्रयत्न केला.
काय सर काय संबंध बरं सांगा.
हा त्याच्यामुळं मग मी म्हटलं, कारण कसं हा बा ज्याची त्याची लाईफ आहे, जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने जगू शकतो, ज्याला त्याला अधिकार आहे तो जगायचा. त्याच्यामुळं मी म्हटलं त्याच्यापेक्षा चार हात लांब राहिलेलं बरं, नको. कारण कसं असं कुणालाच वाटत नाही कुणाचा संसार मोडावा म्हणून साठी. आणि मेन म्हणजे मला तर वाटत
कोणालाच नाही वाटत, स्वतःला सुद्धा वाटत नाही आपला संसार मोडावा म्हणून, पण आपण एवढे हतबल होऊन जातो, एवढे मजबूर होऊन जातो तिथं की सहनशक्तीच्या पलीकडे झालं की ते सोडावंच लागते, हाच एक आपल्याकडे पर्याय असतो. आणि मी तुम्हाला सांगते मित्रांनो, वैशाली ताईला सुद्धा माहित नाही, ज्यावेळेस माझा मोबाईल फोडून मला मारलं होतं ना, सलग मला एक दोन तासभर मारत होते ते लोक, एवढं मारत होते की डायरेक्ट मी बेशुद्ध पडली तरी एवढं त्यांना फोटो दाखवले मी कसले, असे असे फोटो आहेत जे मी इथं नाही टाकू शकत.
हा म्हणून फोटो बघितले मी.
तर एवढ्या घाण पद्धतीने मारलं. माझं एकच होतं डोक्यामध्ये की आज जर मी जीव सोडला तर माझ्या मुलाचं काय होईल, मला माझ्या मुलासाठी जगायचं एवढंच डोक्यात होतं. म्हणून मी माझा जीव मुठीत धरून ठेवला की नाही करिश्मा मरायचं नाही, काही होईल, किती मारलं ना सहन करायचं, मरायचं नाही. जीव सोडला असता मी त्यावेळेस, एवढं माझा पोरगा रडत होता हे सगळं, आणि हे सगळे मारणारे होते, मी एकटीच होती, माझ्या बाजूने कोणीच नव्हतं, धड माझ्याजवळ मोबाईल नव्हता. आणि इव्हन पोलीससुद्धा अगोदरच मॅनेज करून ठेवले होते त्या लोकांनी, इथपर्यंत त्यांची पोहोच विचार करा किती मी सहन केला असेल. ऑलरेडी पोलिसांना पैसे देऊन ठेवले होते त्या लोकांनी की म्हणजे समजा ही मारहाण झाल्यावर ही पोलीस स्टेशनला जाणार हे त्यांना आधीच माहिती होतं. मी कशी तरी बहाणा करून तिथून निघून पोलीस स्टेशनला गेली, गाडी पळवली आणि त्यानंतर पोलिसांनी माझी कंप्लेंट घेतली नाही का, तर ऑलरेडी त्यांना मॅनेज करून ठेवलं होतं. बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आता मी नाही सांगू शकत, कारण झाल्या गेल्या गोष्टी त्याला काही अर्थ नाही आता ते उकरत बसायला. पण एवढंच आहे की खूप वाईट वाटतंय ते सगळे दिवस आठवले ना, मला सहन होत नाही, असं वाटते बापरे भयंकर, म्हणजे माझ्यासोबत जे झाले ना ते खरंच कोणासोबत होऊ नये एवढं भयंकर मी त्रास सहन केलेला आहे. आणि आज तरी खंबीर उभी आहे, हेच काही लोकांना देखवत नाही आहे, पण मी अशीच खंबीर राहणार, अजूनही हार मानली नाही आणि मानणारही नाही. चला वैशालीताई आले, छान वाटलं. छान, माझ्याकडून जेवढं होईल, माझी जेवढी कॅपॅसिटी आहे, मला तर कोणाचा आधार नाही, तुम्ही बघताय मी जेवढं आहे तेवढं सगळं मी माझ्या जीवावर करत आहे. माझ्याकडून होईल त्या पद्धतीने त्यांचं मी पाहुणचार करून पाठवणार आहे त्यांना. मी पण जाईल त्यांच्या घरी, ते पण येतील, कधीही या, तुमच्यासाठी दरवाजे उघडे आहेत. फक्त इथून पुढं काय म्हणजे असं दगा देऊ नका, मानलंय ना तर शेवटपर्यंत माना, नाही तर तोडून तरी टाका एकदाचं कायमचं, एवढंच म्हणणार मी.
नाही नाही मानायचं नाही, नाही तोडायचं असतं तर मी आज इथं आले, मी आल्यावरती तुम्हाला मेसेज केला असता का, फोन केला असता का, बोलले असते माझ्याकडे.
कारण ते सहन शक्तीच्या पलीकडं काय असतं, आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो, ते नातं जोडतो, मग योग्य वेळेत ते व्यक्ती नाही उभी राहिलं की आपल्याला अपेक्षा असते पुढच्या व्यक्तीकडून की तोच तरी येईल, तोच आपला आहे.
हा बरोबर आहे ना.
पण अशा वेळेस जर दगा दिला ना, मग असं वाटतं की अख्ख्या जगावरून विश्वास होतो.
हा माझं माझं पण माझं नेचर असं आहे, सुखात नाही कोणी ना सहभागी झालं तरी चालतं, पण दुःखात कोणाच्या पण सहभागी व्हावा असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि मी तशीच आहे, पण त्या दिवशी मी मजबूर होते म्हणून साठी मी येऊ शकले नाही. त्याच्याबद्दल मी मनापासून तुमची ना माफी मागते.
नाही नाही, माफी नको, मला माफीची अपेक्षा बी नाही आहे तुमच्याकडून.
<laughs>
फक्त एवढंच आहे की आता घेतलंय पाऊल पुढं तर परत शेवटपर्यंत निभवा.
नाही नाही ते तर राहणारच आहे.
आता कोणी आडवं आलं तरी नका विचार करू, कारण काय त्यावेळेसची परिस्थिती मी समजू शकते, मी त्याच्यासाठी बी तुम्हाला काही बोलत नाही.
नाही नाही मी कुणाचा कशाला विचार.
पण असू द्या, जे झालंय ते झालंय. आता मित्रांनो मी पण मनापासून माफ केलंय, विसरून गेली, जाऊ द्या. माझं असंच नेचर आहे, माझ्यासोबत म्हणजे जे झालंय ना ते तिथपर्यंतच वाटतं, राग असतो माझा, व्यक्त करते मी, पण जेव्हा मी विसरून गेली ना मग सगळं परत नॉर्मल होऊन जातं.
तर असू द्या, चला आता करते स्वयंपाक वगैरे. आले तेच बरं वाटलं. चला आपलं म्हणून कोणीतरी पाहिजे, ते मानलेला का असो ना, रक्ताचे नाते तर कधी आपल्या आपल्यासोबत उभे होत नाही, मानलेलं का असो ना, आपलं म्हणून कोणीतरी पाहिजे. म्हणून मी जेव्हा पण म्हणजे कुठेही नाते जोडले ना तर त्यांना मनापासून शेवटपर्यंत जपण्याचे प्रयत्न केले, कारण नात्यांची किंमत त्यालाच कळते ज्याला नाते नसतात, बरोबर ना. तर अजून एक गोष्ट, हां हो वैशाली ताई, मी तुमची काही कास्ट वगैरे विचारून कधी तुमच्यासोबत मैत्री केली का?
नाही.
तुम्हाला मानलेलं नातं मानलं मी कोणती कास्ट? आज लोक माझ्यावर असे आरोप लावते, या जातीला अशी बोलते, त्या जातीला तशी बोलते. मी कधी जातीवाद केला आजपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये कधी बघितले तुम्ही?
नाही. जाते नाही, नाही ते तर नाहीच नाही.
हां,
पण मी तुम्हाला विचारलं नाही, तुम्ही मला कधी विचारलं नाही. तुम्हाला कापलं तर तुमचं लालच रक्त निघणार आहे, मला जरी कापलं तर लालच रक्त निघणार आहे ना. कास्टचा विषयच नाही इथं.
हे लोक असे आरोप लावतात, काही काही लोक आहेत यूट्यूबवर, ते व्हिडिओ बनवतील, आरोप लावतील, आमच्या या जातीला बोलली, आमच्या त्या.
हा.
मी कधीही मित्रांनो जातीवाद केला नाही. खरं सांगायचं ना तुम्हाला तर माझे जेवढे पण मित्रमैत्रिणी आहेत ना टोटल एस सी आहेत टोटल. आता वैशालीताई सुद्धा, पण मी असं कधीच मी कोणाच्या जातीवर बोलली नाही. उलट होईल तेवढं माझे तर म्हणजे त्याच्यामध्ये हेच आहे, लहानपणापासूनच मी त्याच्यात रुळलेली. माझ्या लहानपणीचे मित्रमैत्रीण सगळे एस सी आहेत, पण मी कधीही जातीवर बोललेली नाही.
आणि आतापर्यंत आमचा पण कधी विषय नाही झाला का मी त्यांना विचारलं नाही का त्यांनी मला विचारलेलं नाही आतापर्यंत.
पण तरी सुद्धा जात पाहून मी कधी कोणाला माझ्या यूट्यूबवर लाईव्हला एवढे लोक विचार येतात, ते लोक सुद्धा मला जात विचारतात, पण मी कधी कोणाला जात विचारली नाही, कारण जातीवाद मी केलाच नाही कधी आणि करणारही नाही. आणि शेवटपर्यंत मी हेच मानते की जात पात हे सगळे माणसांनी बनवलेली, देवानी नाही, त्यामुळे मी मानतच नाही.
माणसाने देवाने नाही बनव.
हाय ना जे काही आहे, तुम्ही माणूस आहे, आम्ही माणूस आहे, इथपर्यंत बस आहे ना. तर लोक काही काही लोक आहेत असे जातीवाद करते म्हणे, एस सी लोकांना तू अशी बोलते वगैरे. तर मी
मी तर आतापर्यंत तुमच्या व्हिडिओमध्ये, आता मी टोटल व्हिडिओ पाहते तुमचे, टोटल व्हिडिओ मध्ये आतापर्यंत मी ऐकलेलं नाही.
आरोप कसे लावायचे? आता ताई आहेत ना, ताईंनी मला सपोर्ट केला, तर ताईचे पण विरोधक खूप आहेत जे की यांचं कसं तोडायचं, जसं आता आपलं तोडण्याचा प्रयत्न केला ना लोकांनी, तशा पद्धतीने ते ताईसोबत बी मला तोडण्याचा.
हा हा हा.
काही काही लोक असे आहेत त्यांना वाटतं की करिश्मासोबत कोणीच नातं नाही ठेवलं पाहिजे, त्यासाठी ते कोणत्या थराला जाऊन तोडण्याचा प्रयत्न करतील ते सांगू शकत नाही. तर असे आरोप लावतात माझ्यावर बघा.
त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे ते जातीवादाचं हे करत असं, पण तसं नाहीये काहीच, तसं काहीच नाही.
तसं काही असतं
मी आतापर्यंत
तसं काही असतं तर आज वैशालीताई माझ्या घरात बसले नसते.
मी इथपर्यंत आलीच नसती. मेन म्हणजे मला उलट वाटलं होतं, कारण माझी चुकी झाली, मी मान्य केली, त्याच्यामुळं मी आज इथपर्यंत आली का मी म्हटलं नाही.
विचार करा. मी जातीवाद बी कधी केला नाही, खोटे आरोप घेता तुम्ही लोक माझ्यावर. हां, रागाच्या भरात चुकून तुम्ही लोक घाण comment करता लाईव्हला येऊन, रागाच्या भरात नालायक जातीचं वगैरे असं काही बोलली असेल, आता ती एक प्रकारची शिवी झाली, तर ते जर मी रागाच्या भरात बोलली असेल तर त्याचा तुम्ही एवढा इश्यू करताय, पण मी ते कशामुळे बोलली हे पण बघा.
हा हा तेव्हा
कारण एखादा माणूस येतो घाण comment करतो, तू एका रात्रीचे किती घेणार, तू एका रात्री येणार, अशा पद्धतीचे हे लोक comment करता, मग कोणती बाई बोलणार नाही?
हा मग साहजिक आहे, तेव्हा तर बोलणार ना, त्यांच्या जागी असं तर मी पण तेच बोलले असते.
चारित्र्यावर बोटं उचलल्यावर बोलणारच की, शंभर टक्के बोलणार. मीच काय, माझ्या ठिकाणी कोणीही राहील तर बोलणार तुम्हाला.
हा
हां, एखादा नालायक जातीचा असं काही बोलली किंवा रागाच्या भरात काही बोलली बी असेल, पण मी कोणत्याही जातीचं नाव घेतलेलं नाही.
तो जातीवाद थोडी झाला.
मला जाती असं दाखवून द्यावं की हा तू आमच्या या जातीचं नाव घेतलं म्हणून, मी कधीही कोणत्याही जातीचं नाव घेतलं नाही.
मेन म्हणजे खरं सांगायचं झालं तर माझी आणि त्यांची म्हणजे आपले सोशल मीडियावरतीच ओळख झालेली. मी त्यांचे व्हिडिओ बघितले तेव्हापासून मला त्यांचा स्वभाव माहिती आहे. त्यांनी आतापर्यंत कधीच असं याच्यावरती कोण्या जातीविषयी का कशाविषयी कधीपर्यंत बोललेलं नाही.
आणि ना माझं कधी चुकीचा पाऊल पडला.
आणि चुकीचं पाऊल असतं तर मी स्वतः सांगते, मी त्यांना सपोर्ट केला नसता. मी सपोर्ट त्यांचा मला म्हणजे मी माझा त्यांचा सपोर्ट होता होतं थोडं मध्ये झालं थोडी मिस्टेक नाही का, त्यावेळेस मी फक्त थोडं माघार घेतली. माघार म्हणजे मी त्यांच्यासाठीच माघार घेतली, मी काय घाबरले म्हणून माघार नाही घेतली. मी कोणाला घाबरत पण नाही, हा पण काही इश्यू नाही आहे. पण मेन म्हणजे कसं मला त्यांची एकदम असं वाटतं का खरंच माझ्या पोटी जर ही अशी पोरगी जन्माला आली असती तर मी माझ्या स्वतःला खरंच लय भाग्यवान समजले असते. पण मेन काय आहे, असतात काही माणसाच्या मजबुऱ्या राहत्या. एक बाई म्हणून तरी आता हे शहर सिटीचं तुमचं म्हणजे काय लाईफ <laughs>
हीच माझी पोचपावती, बस झालं एवढं बोलले, ही लई मोठी गोष्ट आहे. कारण खरंच मी सांगते ना मित्रांनो, खूप काही सहन केलेलं आहे आणि ते आता माझ्याकडून काही सहन होत नाही आहे. त्याच्यामुळे कोणालाही माझ्याशी नाते जोडायचे असतील तर शेवटपर्यंत निभवण्याची हे असेल तरच जोडा. कारण मला मानले, मला रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेलेच नाते आपले वाटतात. कारण जेवढे मानलेले धावून येतात ना, तर रक्ताचे नाही येत. हा माझा चांगला अनुभव आहे. त्यामुळे असू द्या, आता जे झालं झाल्या गेल्या गोष्टी आम्ही विसरलोय, तुम्ही विसरून जा. काही लोक आता राग व्यक्त करतील comment मध्ये, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण खरंच तुम्ही त्यावेळेस यायला पाहिजे.
हा करतील <laughs> वाटत. हा
भरपूर लोकांची जे मला सपोर्ट करतात त्यांची अपेक्षा बी होती की वैशालीताई कुठं गेले, यायला पाहिजे.
हा नाही होती ना, मी म्हणत होते, मी म्हण मी त्याच्यासाठीच ना सगळ्यांची मनापासून मी माफी मागते.
तुम्ही पण वाईट वाटून घेऊ नका.
असं नाही आहे का नाही आहे, पण आता जे जे झालं ते झालं, ते आपलं काय तर हा
इवन जे लोक मला ओळखत होते जास्त डीपमध्ये, वैशालीताईपेक्षाही जास्त काही लोक माझे मानलेले जवळचे होते, त्या लोकांनी सुद्धा माझ्या चारित्र्यावर बोटं उचलले. वैशालीताईंनी डोळ्यांनी पाहिलं मी कशी आहे कशी नाही, खूप जवळून ओळखतात ते मला.
मी लय जवळून ओळखते.
हां, आज तुम्ही माझ्या घरी आले, तुम्हाला काही चुकीचं वाटतंय का?
नाही काहीच नाही.
हां, काही करिश्मा अशी असेल का तशी असेल.
एक
आत्ताही तुम्हाला सांगते वैशालीताई, तुम्ही जा, व्हिडिओ चालूच आहे, अख्ख्या बिल्डिंगमध्ये विचारून या, एक जरी माणूस माझ्या घरात पाय ठेवत असेल तर मग म्हणा, एवढं इथपर्यंत खालच्या लेवलपर्यंत बोललेत लोक मला.
तसं बोलू द्या, लोकांचं कामच असतं बोलायचं.
हां, आणि मी एवढी चांगली राहते की इथले चार लोक माझं नाव काढतात, कोणाची वाकडी नजर करून बघायची माझ्याकडे हिंमत नाही.
लोक काय म्हणतात ना, घोड्यावर पण चालू नाही देतील, पायी पण चालू नाही देतील. लोकांचा विचार नाही करायचा, आपली लाईफ आहे आपल्याला.
सगळं करायचं, पण एखादी बाई चारित्र्यावर आलं तर नाही सहन करू शकत. आणि त्या रागाच्या भरात जर मी काही बोलली असेल तर त्यासाठी मी पण मनापासून माफी मागते. पण मी कधीही जातीवाद केलेला नाही आहे मित्रांनो, बरं का, आणि ना कधी करणार. तर चला असू द्या, आता करते स्वयंपाक वगैरे. या व्हिडिओमध्ये एवढंच. मी तुम्हाला कालच बोलली होती कोणतरी येणार आहे येणार आहे, तर हे पाहुणे होते. असू द्या, मी जर मनात राग ठेवला असताना त्यांना बोलली असती मी इकडं आली तिकडं आली, नका येऊ, काही बी बहाणे केले असते.
<laughs> हा
पण मी कोणतंही नातं जोडते ना मनापासून जोडते आणि ते शेवटपर्यंत निभवण्याचे प्रयत्न करते. पण लोकं पुढचे होऊन मला दगा देतात, त्यामुळे मग मी पण काही नाही करू शकत ना. आता बघा जे लोकं होते काही काही मानलेले, आता आदितीताई आदितीताईंनी साथ सोडली का, पण त्यांना लोकं वाईट बोलत होते किंवा त्यांना पण ट्रोल करत होते माझ्यासोबत, ते मला नको वाटत होतं. त्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही साईडलाच राहा, सपोर्ट करायचं आहे बॅकला सपोर्ट करा, पण असं फ्रंटला आणल्यावर लोकं त्रास देतात ना, म्हणून माझ्यामुळे कोणाला त्रास नको वाटते कधी पण. सुरुवातीपासून हाच नेचर आहे माझा, माझ्यामुळे कोणाला त्रास झालेला मी मी खपवूनच घेत नाही.
आणि मेन खरं तुमचं म्हणजे काय माहिती ना, मला वाईट कोणत्या गोष्टीचं वाटलं का त्यांना म्हणजे तुमच्या घरच्यांना असं वाटलं का वैशालीताई तुमचा संसार मोडू राहिल्या, म्हणजे घर फोडू राहिल्या डायरेक्ट, म्हणून फक्त मी माघार घेतली ना, मी कुणाला घाबरले नाही, कुणाला काही नाही, अन असा विषय येतो.
त्यामुळे
म्हणजे त्यांना पण समजलं पाहिजे.
नाही, हे पण वाईट वाटतं, पण जाऊ द्या.
पब्लिकला पण समजलं पाहिजे ना का नेमकी वैशाली ताईंनी माघार का घेतली, माघार ह्या गोष्टीसाठी घेतली.
हां,
म्हणजे मी त्यांना सपोर्ट केला म्हणून त्यांच्या घरच्यांचा दृष्टिकोन असा झाला, विचार करण्याचं हे झालं का मी करिश्मा ताईचा संसार मोडेल.
तुम्हाला सांगते ना वैशालीताई, ते लोक एकदम हैवानियत, म्हणजे त्यांच्यामध्ये माणुसकी नाहीच आहे, गुंडा प्रवृत्तीचे लोक आहेत ते. ते माझे सगळे मानलेले नाते खरं तर त्या माणसामुळेच तुटलेले. तिकडं मी गेली नसती, माझे मानलेले नाते बी तुटले नसते. पण आता जाऊ द्या, थोडीशी माझी बी चूक होती. त्यांना पण असं वाटत होतं की किरण हा विषय नव्हता पाहिजे आयुष्यामध्ये, आणि खरं तर त्याच्यामुळे पण भरपूर काही वाटोळं झालेलं आहे. तो पण काही चांगला असं म्हणणार नाही मी, त्याच्यामुळेच झाले सगळ्या गोष्टी. मी जर एकटी राहायचा निर्णय घेतला असता ना, जे नाते आता तुटलेत माझे ते बी तुटले नसते, कारण त्यांनी ते पण व्यक्त होऊन दाखवलंय, बोलून दाखवलं.
ते तुटले नसते, बरोबर.
पण जाऊ द्या, त्यावेळेस मला एवढं टॉर्चर केलं सगळ्यांनी, माझ्या चारित्र्यावर आले नाविलाज मला या केस भानगडी करायला लागल्या, नाहीतर माझी काही इच्छा नव्हती. आज पण मला वाईट वाटते त्या गोष्टीचा की ज्यांना आपण एवढं प्रेम केलं, जेवढं मनापासून मानत होतो, त्यांच्यावर केस भानगडी करायला लागल्या. खरं तर मला त्या दोघांसाठी बी एवढं म्हणजे नाव नाही घ्यायचे, पण वाईट वाटतं कुठंतरी की तेच लोक होते जे जीव लावत होते, सपोर्ट करत होते, आणि आज त्यांच्यावर केस करायची वेळ आली, कारण ते तसे वागले माझ्यासोबत, त्यांनी माझ्या चारित्र्यावर बोटं उचलले, नको ते ते पर्सनलमध्ये बोलले असते ना, तुम्हाला सांगते मी तर त्यांच्या पाया पडून बी माफी मागितली असती चुकलं म्हणून, पण ते सोशल मीडियावर आणून चुकी केली, त्यामुळे आज हे सगळं घडलेलं आहे.
हा हा बरोबर आहे ना ताई. हा
असू द्या, मनामध्ये ती खंत राहून जाईल की अशा अशा चुका आपल्याकडून बी झाल्यात, मी पण त्याच्यासाठी माफी मागते, पण नको असं माझ्यासोबत जे झालंय ना ते कोणासोबत नको व्हायला, एवढंच वाटतं बस. चला आता आवरते, हा व्हिडिओ मी टाकून देते, व्हिडिओ बघा, बाकीचा उद्या बघा. वैशाली ताईला कुठंतरी बाहेर फिरायला घेऊन जाते, आता आलेच आहेत ते माझ्याकडे, तर मी पण गेल्यावर ते घेऊन जात असतात मला फिरायला. आणि मयंकचं पण म्हणजे येणार आहे मयंक उद्या वगैरे, तर बाकी हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या असाच वैशाली ताईसारखा अधूनमधून.
आणि करिश्मा ताईला सपोर्ट, हा सपोर्ट राहू द्या.
<laughs> तर चला मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
<laughs>